नाही तिथं नाही गरा नाही दारा, अंगणात झाड मेले पाणी नाही वारा. हंबरते दाही दिशा लागल्यात गाऊ, हंबरते दाही दिशा लागल्यात गाऊ. भीम कुठं पाहू माझा भीम कुठं पाहू, भीम कुठं पाहू माझा भीम कुठं पाहू. चांदण्यांच्या मांडवात झोपला दिसेना, चमेलीच्या बागीच्यात हिंडला दिसेना. सोन्याच्या चांदीच्या साखरत नाही, जगला असा की जणू जगलास नाही, जगलास नाही. नाही कोण्या गावामध्ये थोडा मानपान, वादळाला वादळाचे उरे कुठे बाण. वादळाच्या वाटेवर सारे गाव नेऊ. भीम कुठं पाहू माझा भीम कुठं पाहू, भीम कुठं पाहू माझा भीम कुठं पाहू. एका मोठ्या गावामध्ये प्रताप गडला, उजेड देणारा भीमा बीमार पडला, उजेड देणारा भीमा बीमार पडला. हळूहळू मंद झाली मनवली ज्योत, हळूहळू मंद झाली मनवली. सारे राखीत मिळाले, तीन तेरा झाले सारे राखीत मिळाले. वनवासागरा घेऊन पडाले, वनवासागराला घेऊन पडाले. भीम कुठं पाहू माझा भीम कुठं पाहू, भीम कुठं पाहू माझा भीम कुठं पाहू. जय भीम. Thank you.